मस्त सनसेट आणि अजून एक FISH TANK मिळाला आहे. त्याच्यामुळे तर बघा भले मोठमोठे मासे आहेत. मला एक मस्त असा शेल मिळाला आहे.
शेल
काय सागर, काय झालं?
ती कासवने दुपारी अंडी घातली होती ना.
नमस्कार, माझं नाव Pragat Lokhe आणि welcome back to my blog. आणि आत्ता आपण आहोत कोकणातील माझ्या गावाला म्हणजे मिठबावला. दोन तीन दिवस आपण कोकणामध्येच होतो, पण खूप हेक्टिक दिवस होते, कारण आचऱ्यामध्ये शूट होता, मग मालवणमध्ये मल्टिपल शूट्स होती आणि फायनली आता मिठबावला आला. आणि आज थोडा आरामाचा दिवस ठेवला आहे, relax day, a slow day. पण त्याच्यामध्ये पण काल रात्री कोकण सन्मान झाला, तर कोकण सन्मानचं आयोजन होतं ना, ते एवढं मस्त होतं ना, खूपच छान झालं. आणि मग मित्रपरिवार आलेले, मग ते थांबलेले आपल्यावरती प्रगत होमस्टेमध्ये. आणि मग सकाळी ते गडबड वगैरे सगळी झाली, गप्पा मारून झाल्या, मस्तपैकी नाश्ता करून झाला. आता ते गेल्यात मस्तपैकी रेवंडीला एन्जॉय करायला. आणि आता जरा आमची नॉर्मल लाईफ आता चालू होईल. आज जरा मला Pragat Lokhe टॉक्सचे काही व्हिडिओ बनवायचे आहेत आणि त्याच्याशिवाय समुद्रावरती पण जायचं आहे आणि त्याच्याशिवाय अजून मित्र पण येतात. ओके, सो गावाला आलं की तसं होतं म्हणजे ना, काम तर काम चालू असतं, पण त्याच्याशिवाय मित्रपरिवार गावाला भरपूर येतो आणि मग त्यांच्या गाठीभेटी, गप्पा. आता परत ओरसला जायचं, कुडाळला जायचं, मालवणला जायचं परत. आता कुठे ना कुठेतरी ना आम्हाला पण असं जाणवायला लागलं की we will spend म्हणजे हाफ हाफ करू. ओके, पंधरा दिवस मुंबई, पंधरा दिवस गाव. ओके, असं काहीसा लाईफ प्लॅन करण्याचा आम्ही प्लॅन करतोय. तर let see कसं काय प्लॅन होतं ते. सो आता इकडे विराज आणि मयुरी आले आहेत आणि आता आपण चाललो होते ॲज युजल खुडसामध्ये मस्तपैकी सनसेट एन्जॉय करायला. तर चला निघूया.
सुरमय आणि चिकन मच्छीचा रस्सा केला होता, सुरमईचा, सुरमईचा होता ना होता.
हो, सुरमईचा. हो,
कळलं ना?
आणि आता आपण आलो एका फेवरेट ठिकाणी, प्रेरणाताईचं फेवरेट ठिकाण आहे ना?
येस,
येस.
कोणतं ठिकाण आहे?
तो कुडाच आहे तर आणि एक जंगल आहे, त्या जंगलातून खाली उतरून आपण एका बीचवर जाणार आहोत.
हा हा ओके.
सो कळलं ना तुम्हाला? सो आता काय मित्रपरिवार आले तर आम्ही त्यांना इकडेच घेऊन येतो. एकदम प्रायव्हेट बीच आहे आणि तसा आता रस्ता पण चांगला झालेला आहे. हा असा इथून आपण जाऊया आता खाली खाली.
दे ना ते.
सो बघा आता आपण आलो आहोत मस्तपैकी आपल्या प्रायव्हेट बीचला. असं चालत चालत चालत. सो गाडी तिकडे कुठेतरी उभी केली आहे आणि चालत चाललो आहे. सो बघा इथे मस्तपैकी बारमाही पाणी जरा शूट करतोय.
मी मी बघा इकडे ना थोड्या पाण्यात.
आणि सो फायनली आपण आलो होते आपल्या प्रायव्हेट बीचवरती. मस्तपैकी सनसेट होणार आहे आता, भारी वाटणार आहे. बस आपण आणि आपला बीच, काय म्हणता, झकास लाईफ. <laughs> थोड्याच वेळात आपले कातवणकारी पण येतील जर वेळ मिळाला तर त्यांना. तर ते इकडे मस्तपैकी मासेमारी करतात. आणि बघा ना असा मस्त वाळू आहे ना, असं सनसेट. सो वडील, काका, आत्या लहानपणी इकडे येत असतील तर त्यावेळी हे सगळं कसं असेल, समटाईम्स I wonder. इथे ते गुरांना चरायला सोडायचे आणि मग इथे तासन तास समुद्रकिनाऱ्यावरती यायचे, इथेच बसायचे. तिथे एक दगड होता, तिथे मस्त सावली असायची, त्याच्या खाली बसून ते मस्तपैकी पुस्तकं वाचायचे, अभ्यास करायचे. आणि किती मन एकाग्र होऊन आपण इथे मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात अभ्यास करू शकतो. कोणाला आवडेल असा अभ्यास करायला? मला तर येस, इकडे बसून असं मस्त छानपैकी पुस्तक वाचायला एनी टाईम, अशी मस्त समुद्राची गाज, शुद्ध हवा आणि शांतपणे कोणीच नाही, मस्तपैकी पुस्तक वाचत बसायचं.
अजून काय पाहिजे? हा मस्त सनसेट आणि अजून एक FISH TANK मिळाला आहे. त्याच्यामुळे तर बघा भले मोठमोठे मासे आहेत. चाल
तो पकडू नकोस, मला पण टाकू.
इथे तर बरेच मासे आहेत. हे बघ पाणी आलं
बघा आता त्यांना परत घरी जायची तयारी चालू झाली असेल त्यांची.
आता परत जरा पाणी गढूळ झालंय लाट आल्यामुळे. आता जरा शांत झालं की मग परत सगळे मासे दिसायला लागले. हा बघा, हा सगळ्यात मोठा मासा आतापर्यंत बघितलेला.
हा, एकदम मोठा आलाय.
हा ऍक्च्युली गळ्याने पकडला पाहिजे.
मयुरा पाटील.
पटकन आतमध्ये घे.
सो बघा दिसतोय का तुम्हाला तो? हा बघा एवढा मोठा आहे बघा.
रेड स्नॅपर.
काय सारखे त्याच्या आतमध्ये हे बघ ना कसे आहेत.
सो बघा ना एक मस्त असा
हा,
शेल बघ.
शेल मिळालाय, भारी वाटतोय ना.
दाखव दाखवा दाखवा.
सुंदर आहे असं वाटतं त्याच्यावर मोती, त्याच्यावर मोती लावल्यासारखं वाटतंय पण.
आतून दाखव. येस,
हा ना.
आता तो विराजमान होईल तो विराजच्या FISH TANK मध्ये.
विराज.
म्हणजे मी तुम्हाला FISH TANK मध्ये गेल्यानंतर माझ्या दाखवेल, मी त्याला मस्त असं सेट करेल कुठेतरी.
येस येस
आणि खूप म्हणजे त्याच्यावरची डिझाईन बघा ना, असं वाटतं की कोणीतरी असं कट केलंय त्याला.
हा
आणि त्याच्यावरचे डॉट्स आहेत ना ते परफेक्ट मेजरमेंट प्रमाणे आहेत सर्व.
ते
येस येस मस्त सुंदर शेल.
मस्त वाटतं, सुंदर आहे.
खूपच क्यूट आहे.
सो एक आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये एक धडा होता, त्याच्यामध्ये ते दगड गोळा करायचे, तर तसाच काहीसा शेल मिळाला आता विराजला.
हा ओके, खूप सुंदर आहे पण.
येस येस
म्हणजे काहीतरी हिडन प्लेस आल्यानंतर अशा काहीतरी गोष्टी भेटतात आपल्याला.
गोष्टी भेटतात आपल्याला. सो मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे आणि काय भारी वाटतंय बघा ना. कधी कधी इथून जावंसच वाटत नाही. मध्ये ना इथे आमच्याकडे एक युरोपियन कपल आलेलं आणि तिने ना इथे टेंट स्टे केला आणि ते जवळजवळ एक महिना इथे टेंटमध्ये राहत होते. मस्तपैकी मिठबाव बाजारात जायचे, त्यांच्या गरजेपुरतं सामान घेऊन यायचे, तिथेच कुक करायचे आणि ते राहायचे. ओके, मजा नो लाईफ. ओके, कधी कधी मला असं वाटतं की धावपळीचं आयुष्य ठीक आहे और मे बी ॲम्बिशन, ड्रीम, स्वप्न सगळं सगळं आपल्या ठिकाणी ठीक आहे, पण अशा ठिकाणी येतो तेव्हा असं पण वाटायला लागतं की यार बस जस्ट चिल, रिलॅक्स करा आणि शांतपणे स्लो लाईफ एन्जॉय करा, एन्जॉय the moment. Okay, प्रेरणाच्या आता शूज घालून झालेले आहेत. ओके, चला निघूया आता.
चढायला सुरुवात करूया. हो.
येस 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 कारण काळोख पडायला लागलाय, तर काळोखाच्या पडायच्या आधी आपल्याला चढून जायचं आहे. तो बाय बाय सनसेट, भेटूया परत एकदा. आणि आता विराज आणि मयुरीला जायचं ते कणकवलीला. सो चला हे चढून जायचं आता आपल्याला. आणि आता आलो ते मिठबाव बाजारामध्ये. बेसिक बेसिक गावची शॉपिंग, बटाटे, भाज्या, मिरची, हे सगळे वेगवेगळे पदार्थ आणि याच्यामध्ये या गोळ्या.
आणि काय
सो हे कसल्या गोळ्या आहेत कमेंट करून मला नक्की सांगा. सो गावावरून शुभ दुपार असं म्हणावं लागेल, कारण सकाळ उठल्यापासून जरा कामातच बिझी होतो फोनच्या. पण बघा मस्त शांतता आणि आता जरा कोकणात चांगलंच कडक ऊन पडलंय. आज तर जरा हीट वेव्हसारखाच प्रकार आहे. आताच बघा पाणी ओतलं आणि ते लिटरली सुकलं पण. ओके, अशी काहीशी परिस्थिती झाली आहे. सावंतवाडीला अडतीस डिग्री टेम्परेचर आहे ना प्रेरणा? आणि देवगडला, ओके देवगडला छत्तीस आहे. जो चांगलाच कडक ऊन आहे, त्याच्यामुळे आयडियली तर दुपारी बाहेर पडण्यात काय पॉईंट नाही आहे. जी काय कामं करायची आहेत ती चारच्या नंतरच करायची आहेत. आता दुपारी बरं जरा बाकीची कामं संपूया. आणि देवगड अडतीस आहे. ओके, सो जर देवगड अडतीस असेल तर मग असं वाटतंय की हापूस आंबा लवकरात लवकर रेडी होईल आणि तुमच्या भेटीला पण येईल. ओके, सो आम्ही पण बघतोय, अंदाज घेतोय. ॲक्च्युली कसं सीझनच्या सुरुवातीला आंब्याचं उत्पादन कमी असतं ना, तर मे बी आठ किंवा दहा तारखेपासून किंवा एक बारा तेरा तारखेपासून एक कन्सिस्टंट इन्कम मिळायला सुरुवात होईल. त्या अनुषंगाने आम्ही डिलिव्हरी वगैरे आम्हाला प्लॅन करता येते. सो प्लॅनचं चालू आहे. आज आहे रविवार, आज इंडिया न्यूझीलंड मॅच पण आहे. आजकाल काय क्रिकेटची मॅच पूर्ण कधी बघता येत नाही, थोडी मध्ये मध्ये बघता येते. बघा ना काय कडक ऊन आहे एकदम, बाप रे बाप, बाहेर पाय ठेवत नाही आहे लिटरल, सगळं तापलं आहे अक्षरशः. पण येस, गावाला त्या मनाने बरं वाटतंय. पण आज किचनमध्ये काय बनतंय?
आज अंडा करी.
ओके, आज अंडा करी आहे. तर आज मस्तपैकी आपण याच्यामध्ये अंडा करी बनवणार आहोत. आज मस्तपैकी अंडा करी आणि भात आणि चपाती.
हो.
येस, बघा इकडे मस्तपैकी आहे अंडा करी, चपाती आणि भात. अजून काय पाहिजे सांगा. या जेवायला आज मॅच पण आहे, India versus New Zealand. So बघा मस्त सनसेट होतो आणि सनसेटला आपण आलो होतो तांबाडेकला. तांबाडेकला तुम्हाला माहिती आहे इथे आपले मित्र राहतात, सागर सनिये.
हे महेश,
सो ही त्यांची जागा आहे. आता आपण जाऊया. हा बघा, आणि आज इकडे महेश पण आहे.
अरे वा, कधी आला?
हा जस्ट येतोच आहे आता दोन मिनिटात.
आला कधी? ओके.
काय झालं, काय प्रकार काय आलाय का अंड्यांचं काय झालं?
कुठे? हा सागर काहीतरी बोलला मला, मी एडिटिंग करत बसलो, हेडफोन होते कानाला, काहीतरी बोलत होता.
हा काय सागर काय झालं?
ती कासवने दुपारी अंडी घातली होती ना, आणि हा आणि कोणाचं लक्ष नव्हतं इकडे.
अच्छा, दुपारीच घातलेली. हा
आणि आमचा तो अमेझॉनवाला आला ना पार्सल घेऊन, तो हॉर्न मारायला लागला म्हणून मी ते बाहेर आलो.
हा हा
बाहेर आलो तर कुत्रा तिकडे काहीतरी खात आहेत.
हा
तर म्हटलं पार्सल घेतलं आणि इकडे आम्ही तिकडे गेलो, बघतो तर सगळी अंडी काढून कुत्र्याने खाऊन झाली. म्हणजे आपण
अरे बापरे, खाऊन पण झाले. सो पटकन अलर्ट राहावं लागतं. आता बघा, आता इथे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे त्यांनी प्रॉपर प्रोटेक्ट करून ठेवलंय तांबाडेकच्या मुलांनी.
काय सगळे लाईन
हा
हे खालेले चोर सगळे इकडेच आहेत. हे काय तो बघ कुत्रा आहे, तो एक तिकडे बसला आहे, हे दोन इकडे आहेत.
हा हे बघा, हा इथे होती.
हा. नाही इथे नाही, ती अशी तीन चार ठिकाणी खणतं आणि टेम्परेचर बघतं काय आहे जमिनीचं, आणि जिकडे तिला टेम्परेचर योग्य वाटेल अशा ठिकाणी ते कासव अंडी घालतं.
हा हा हो अच्छा, ओके ओके.
त्यामुळे चार पाच ठिकाणी ते खणून ही बाई, हा ती अंडी आहे.
आता इथे ऑलरेडी अंडी आहेत ना? नाही, ही अंडी आहेत ना आता? ओके, त्याला प्रॉपर प्रोटेक्शन करावं लागतं.
म्हणजे ती त्याला भेटली कोणाला, आमचे उपसरपंच लवेश बाबल ना, त्यांचा मुलगा आहे अं, मितेश म्हणून, त्याला मिळाली, त्यांनी लगेच प्रोटेक्शन केलं.
हा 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 हा
आता तो जरी दुपारी असताना तरी त्यांनी लगेच प्रोटेक्ट केलं असतं, पण तो नाही होता ना.
अच्छा, हा हो.
हे बघ
हे बघा, जन्माला येण्याच्या आधीच बिचारी ही अंडी डॉग्सनी उडवली.
आता हा हा मांड दिसतो ना, हा मांड तो बघ तिच्या तिकडून खालून तर तिथपर्यंत जाऊन खड्डा मारला तो बघ तिकडे त्या दगडांच्या बाजूला, तिथून वापस आली, इथे मारला, तिथे मारला, हा इथे मारला, हे बघ तिथे मारून बघितला, तिथे एक मारलाय.
हा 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 हा
इथं तिला कम्फर्टेबल वाटलं ना, इकडे तिला हे मिळालं, टेम्परेचर मिळालं, इथे घातली.
हा सो
म्हणजे टोटल सहा काय सात खड्डे मारून बघितले तिने.
हे बघा, आता याच्या खालती असतील का अजून?
नाही गेली, मी खोदून बघितलं
नाही ना?
कुत्रे सगळे हे करून वास आला की ते खोदून खोदून काढतातच.
हा
नाही, ते दिसते ना अंडी घालताना, हे इथेच असतात फिरत, सुटारू कुत्रे आहेत ना सर्व.
हा हे बघा, बघा इथे एक मोठा अंडा, एवढ्या साईजची अंडा होती हे बघा.
बरीच अंडी दिसत आहे तिथे. तर डॉगीनी काम केलेलं आहे. इकडची आता सेफ आहेत अजून. हे बघा, पण काय काय ठिकाणी त्यांनी केलेली आहेत अंडी, सो प्रोटेक्शन. सो बघूया, जर आपण असताना जर काही अंडी मॅच्युअर्ड झाली तर मग त्यांना सोडण्यात येईल, तर ते आपल्याला बघता येईल. सागरकडे आलो दुसऱ्याच कामासाठी, पण आता हे काहीतरी आक्रीत घडलं, हे पण तुम्हाला दा- सांगितलं. बघा आता मस्तपैकी आपला सनसेट पण बघून झालाय. सागरकडे एक मस्त चहा पण पिऊन झालाय. आणि सागर, सध्या काय सांगशील, गावामध्ये काय चाललंय?
गावामध्ये काय चाललंय?
हा,
गावामध्ये काहीच चाललं नाही.
काय चाललं ना असं काय?
काहीतरी चालायला पाहिजे होतं, काहीच चाललं.
एवढा तांबाडेकचा सुंदर समुद्र किनारा आहे आपल्याकडे, मग त्या अनुषंगाने काहीच होऊ शकत नाही का?
इकडे सगळं सुंदर आहे, पण इकडे कोण जगू शकतं माहिती आहे?
हा
ज्यांना पेन्शनही आहेत ना मोठमोठे, ते इकडे राहून जगू शकतात.
हा हा हा
काम धंदे करून राहायचं झालं म्हटलं ना तर इकडे भरपूर मुश्किल आहे.
हा हा हा
म्हणजे फॅमिलीवाल्यांनी, बॅचलर जगू शकतात, मोलमजुरी करून एक चारशे पाचशे रुपये जमा करून जगू शकतात. पण अं, लग्न झालेली असतील, ज्यांना मुलं बाळ असतील, त्यांचं जगणं फार मुश्किल आहे इकडे.
ओके, पण लोक म्हणतात की उद्योग केला पाहिजे आणि आता इकडे तांबाडेकला एवढा सुंदर समुद्र किनारा आहे, तर टुरिझम काहीतरी करून होणार नाही का?
टुरिझमसाठी समुद्र पाहिजे ना चांगला.
हा, मग आहे ना टुरिझम, समुद्र आहे ना समोर.
हो. आता समुद्र नुसता समुद्र आहे. एकदा ये मध्ये त्याचं दर्शन घे, भले भले पळाले दर्शन घेऊन त्याचं.
हा हा
<laughs> आता ज्या रस्त्यावर उभा आहेस ना, तो रस्ता वाहून गेला होता गेल्या पावसात.
अच्छा, सो बेसिकली तो म्हणतोय की वॉटर स्पोर्ट्स होऊ शकत नाही तिकडे.
तू जो उभा आहे ना तो शेवटी त्या नितेश राणे साहेबांची कृपा, त्यांच्यानी ते पैसे देऊन हे सगळं करून दिलं, समजलं?
येस, हा रस्ता. हा, yes
नाही तर हे पण नाही झालं असतं.
yes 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 so thanks to Nitesh Raneji.
मग त्यांना मानावं लागेल.
Yes, okay.
होय, तर त्यांना आम्ही लय मानतो हा त्यांचा, नितेश राणेला.
हा, तर बघा हा असा रस्ता. बाकी मस्त सनसेट होतोय आणि जरा आता गप्पा मारत थांबलो आम्ही इकडे. गप्पा मारतो आणि नंतर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.